नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी breakingnews घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. breakingnews, जुनी पेन्शन योजनेबाबत मुख्यमंत्री अजितदादा यांचे महत्वाचे विधान. अजितदादांचे महत्वाचे विधान काय आहे ते पाहू. बातमीचे टायटल आहे मोठी बातमी, जुनी पेन्शन योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे महत्वाचे विधान. या कर्मचाऱ्यांना, कोणत्या कर्मचाऱ्यांना या संदर्भामध्ये स्पष्टीकरण या बातमीत आहेत. म्हणून Old Pension Scheme च्या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. यामध्ये गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात जुनी पेन्शन योजनाच्या मुद्द्यावरून मोठे वादंग उठलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार पाच नंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. त्याचबरोबर सर्व निमशासकीय कर्मचाऱ्यांची अशी मागणी केली जात आहे. यासाठी संबंधित नोकरदार मंडळीने वारंवार आंदोलनाचे हत्यार ही देखील उपसले आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये देखील राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी या मागणीसाठी बेमुदत संपाचे हत्यार उपसले होते. विशेष म्हणजे त्यावेळी राज्यातील शिंदे सरकार बॅकफुटवर गेले होते आणि यांच्या अभ्यासासाठी एका तीन तीन सदस्यांची समिती त्यांनी स्थापन केली होती. दरम्यान या समितीचा अहवाल राज्य सरकारकडे केव्हाच आणि कधीच सुपूर्द झाला आहे. मात्र याबाबत अजून शिंदे सरकारकडून अंतिम निर्णय झालेला नाही. फक्त शासकीय कर्मचाऱ्यांसाठी निर्णय झाला आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. दरम्यान कालपासून राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून अर्थात सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री अजितदादा पवार विधिमंडळात अर्थसंकल्पीय अर्थसंकल्प सादर केला आहे. सर्व निमशासकीय कर्मचाऱ्यांना अशा परिस्थितीत यंदाच्या अर्थसंकल्पात तरी याबाबत सकारात्मक निर्णय झाला पाहिजे अशी भोळी भाबडी आशा कर्मचाऱ्यांना लागली आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री अजितदादा पवार यांनी जुनी पेन्शन योजनेबाबत महत्वाचे विधान केले आहे. खरं तर अजितदादा पवार यांनी नुकतीच भोर येथील दौरा केला आहे. यावेळी अजितदादा नरसापूर मालेगाव येथील ज्ञानप्रकाश ज्ञानप्रकाश शिक्षण संस्थेच्या विजय मुकुंद आठवले माध्यमिक विद्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी विद्यालयातील शिक्षकांनी उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्वागत केले. तसेच तेथील शिक्षकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जुन्या पेन्शन योजनेविषयी लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. यावर बोलताना अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महोदय यांनी याबाबत लवकरच शासन दरबारी सकारात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळे आता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे काय हे विशेष पाहण्यासारखे आहे. म्हणून या संपूर्ण अर्थसंकल्पाकडे लक्ष ठेवून राहा आणि अर्थसंकल्पात केव्हा हे विधान मांडल्या जातं आणि कधी मंजूर होतं याकडे कर्मचारी हे अगदी डोळे लावून पाहत आहेत. तरी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याबाबत सकारात्मक निर्णय लवकर घ्यावा आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा यासाठी Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.